मित्रांनो, आपण जेव्हा छोट्या रोडवर गाडी चालवतो तेव्हा आपल्याला ओव्हरटेक करताना फार त्रास होतो आणि कधीकधी असुरक्षितता जाणवते. तर त्याच्यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला आहे. या व्हिडिओमध्ये पाहू शकता या i20वाल्या भाऊंनी कसं ओव्हरटेक केलं आहे. तर असं ओव्हरटेक कधीही करू नका, हे रिस्की होऊ शकतं. आता त्या टू व्हीलरवाल्यांना डॅश लागला असता तर तिथं तुम्ही अडकले गेले असते. तर या गोष्टी टाळायच्या आहेत. ओव्हरटेक करताना फार काळजी घेऊन ओव्हरटेक करायचं आहे. आणि आता याच्यानंतर आपण ओव्हरटेक कसं केलं पाहिजे या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आता इथं पाहू शकता गाड्या समोरून येत आहेत. हे आता समोर एकदम रस्ता क्लिअर आहे, तर आपण ओव्हरटेक करू शकतो आणि आरामात ओव्हरटेक होतं, इथं पाहू शकता तुम्ही. आता दुसरी गोष्ट मित्रांनो, आपण ओव्हरटेक करत असताना जर ओव्हरटेक करणाऱ्या गाडीला आपण म्हणजे दोन गाड्या, आता समोरच्या गाडीनं ओव्हरटेक करते तर तिच्या पाठीमागेच आपण ओव्हरटेक नाही करायचं, तर तिथं कशी काळजी घ्यायची तर याच्याबद्दल पण बोलणार आहे. आता इथं मी या गाडीला ओव्हरटेक केलं आहे, पण याच्यानंतर जी पुढची पिकअप आहे ती ट्रॅक्टरला ओव्हरटेक करणार आहे आणि त्याच्यानंतर आपण त्या ट्रॅक्टरला ओव्हरटेक करणार आहे. तर कसं करायचं ते दाखवतो तुम्हाला. पहिलं इथं या गाडीला ओव्हरटेक करायला राईटच्या लेनमध्ये जाऊ द्या, तोपर्यंत तुम्ही जाऊ नका जोपर्यंत ते राईटच्या लेनमध्ये जात नाही. आता इथून दोन्ही गाड्यांच्या आतून समोरचा व्ह्यू पहा तुम्ही आणि त्याच्यानंतर आरामात. आता टू व्हीलर येते तर नका ओव्हरटेक करू, असं रिस्की होऊ शकतं. आता टू व्हीलर गेल्याच्यानंतर आपण बघा एकदम आरामात ओव्हरटेक केलेला आहे आणि सगळ्यात जास्त म्हणजे सुरक्षित ओव्हरटेक.